श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1878व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण पंचमी, सोमवार, दिनांक 16 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1995 मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज भाग 33. आजच्या या हितगुजाच्या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, तुम्ही सर्व जेव्हा त्याग करून सेवेला पुढे याल तेव्हा मला खूप आनंद वाटेल. मनुष्याचा त्याग, अहंकार व अति अभिमान या गोष्टीत जाणे खूप गरजेचे असते.
जे भक्त येथे त्यांची प्रगती, श्रद्धा दाखवतील त्यांच्या पाठीमागे मी सदैव त्यांनी केव्हाही मला हाक मारली की उभा राहत असतोच.
जे भक्त येथे नवीन आले आहेत किंवा जे येथे येऊन खूप वर्ष झाली आहेत त्यांना जर ईश्वरी अनुभव अजून आले नसतील तर त्यांनी स्वतःला तपासून पाहावे व श्रद्धा भक्तिभाव वाढवावा. एक दिवस प्रत्येकाला अनुभव हा येणारच आहे हे निश्चितच समजा. तुमच्या श्रद्धा बिलकुल ढळू देऊ नका. भगवंत हे एखाद्यालाच अनुग्रहित करून घेत असतात व त्याच्यामार्फत अनेकांचा उद्धार हा करीत असतातच. तुम्हाला भगवंतानेच या ठिकाणी आणून सोडलेले असल्याने तुम्ही निश्चिंत राहा. मी अगदी पारखून परीक्षा घेऊनच भक्त स्थिर झाल्यावर त्याला जवळ करत असतो. मी येथे आलेल्या भक्तांना माझ्या पद्धतीप्रमाणे तपासून त्यांच्यावर संस्कार करून घेतच असतो. मी स्वतंत्र आहे. मला कोणी वजन मारून काम किंवा सेवा करताना दिसला तर आवडत नाही. व्यापारी, पुजारी आणि भिक्षुक वर्गाला मी शिष्य करण्यापासून दूरच ठेवत असतो, कारण या मंडळींची काही देण्यापेक्षा स्वतःलाच घेण्याकडे वृत्ती असते हे तुम्हालाही ठाऊक असेलच. आपल्या भारतभूमीचे वैशिष्ट्य हे आहे की साऱ्या विश्वातील ही एकमेव पवित्र भूमी आहे, कारण आजपर्यंत भगवंताने येथेच फक्त जन्म घेऊन मानवजातीच्या उत्कर्षासाठी हिंदू धर्माची स्थापना केली आहे.
भगवंताचे सारे ईश्वरी अवतारही येथेच निर्माण झालेले आहेत. ईश्वरी शक्ती या भूमीवर अखंड सर्वत्र फिरत असते व या शक्तीला जेव्हा एखादा अतिशय पवित्र मानवी देह दिसून येतो तेव्हाच ती शक्ती या पवित्र देहात शिरून प्रवेश करते व पुढे आवश्यकतेप्रमाणे ताबडतोब अथवा योग्य कालांतराने प्रकट होऊन या भूमीवर कार्यरत होते. एकदा ती शक्ती प्रकट झाली की धर्माचरण करणाऱ्यांना, दुःखी कष्टीजनांना सहाय्य करू लागते. ही शक्ती भगवंताच्या मूर्तीमध्ये तिची नित्याने मंत्रोच्चाराने सेवा केल्यानंतर प्रवेश करीत असते व अव्यक्त स्वरूपातून भक्तांसाठी व्यक्त स्वरूपात अनुभवास येत असते. संपूर्ण विश्वाचा विचार केला तर केवळ या भारतभूमीवरच उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू अनुभवास येत असतात. परंतु इतर सर्व देशात एक किंवा कोणतेही दोनच ऋतू असल्याचे दिसून येतात. हे सर्व प्राचीन काळापासूनच असेच चालत आलेले आहे. विश्वात कितीही धर्म पंथ असले तरी हिंदू धर्म हाच मूळ धर्म आहे. इतर धर्मात पंथात हिंदू धर्माप्रमाणे स्वतः भगवंताने कधीच अवतार घेतलेले नाहीत. येथे मात्र गुरु रूपात व राजाच्या रूपातही अनेक वेळा ते येऊन गेलेले आहेत. या भूमीवरच वैराग्य मूर्ती निर्माण झाल्या आहेत. गुरूंना जर वैराग्य आले असेलच तरच त्यांच्या शिष्यांनाही हळूहळू पुढील काळात वैराग्य येऊ शकतं. हे वैराग्य काही सहजासहजी कोणालाही येत नाही, तर ते अनेक जन्मांच्या पुण्यानेच येत असते. ईश्वरी स्वरूपाचे ज्ञान त्यासाठी असणे गरजेचे असते. वैराग्य हे संपूर्णतः या ईश्वरी ज्ञानानेच प्राप्त होऊ शकते. या सर्व गोष्टी या भूमीवरच घडत आल्या आहेत. भक्त जेव्हा संपूर्ण शरण या शक्तीपाशी येतो तेव्हाच त्याला जीवनात अभय व सर्वतोपरी सहाय्य मिळत असते. गुरु हे ईश्वराचेच रूप असते, तेव्हा अशा गुरूंच्या सहवासात सदैव राहिल्यानेच भक्तालाही सदैव छाया छत्र लाभत असतं. ते एक प्रकारचे भक्तांना मिळालेले संरक्षणाचे कवचच असते व त्यामुळेच भक्त जीवनात निर्धास्त व चिंताहीन होऊन आनंदमयी जीवन उपभोगू शकतो. सध्या कलियुगाचाच परिणाम म्हणजे संपूर्ण विश्वात निसर्ग आता पहिल्याप्रमाणे कार्यरत राहिलेला दिसून येत नाही. याचाच परिणाम म्हणून की काय, तिन्ही ऋतू उन्हाळा, पावसाळा व हिवाळा हेही आता पूर्वीप्रमाणे कार्यशील दिसत नाहीत. पावसाळ्याचाच जर तुम्ही नुसता विचार केला तरी तुम्हाला काही ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी झालेले दिसेल व काही ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप वाढलेले दिसेल.
याचाच अर्थ एकीकडे तुम्हाला कोरडा दुष्काळ दिसेल तर दुसरीकडे तुम्हाला ओला दुष्काळ दिसेल. हे गेल्या काही वर्षापासून सुरूच झालेले आहे. हे वरून दिसायला साधे दिसत असले तरी याच्या मागची कारणे विज्ञानालाही शोधणे कठीण झाले आहे. पाण्याचे दुर्भिक्ष झाले की अन्नाचेही दुर्भिक्ष आपोआपच होत असते. सामान्य माणसे कोरडा दुष्काळ पडू लागला की जमिनीच्या पोटातील पाणी काढून वापरीत असतात. त्यासाठी जमिनीला भोके घेऊन अति खोलवर पाईप लावून त्याला पंप जोडून खूप ठिकाणी पाणी काढताना दिसून येते. गेल्या काही वर्षात पावसाचे प्रमाण खूप कमी झाल्याने जमिनीत आता नवीन पाणी पूर्वीसारखे खूप मुरले जात नाही. याचाच परिणाम जमिनीतील पाण्याच्या साठ्यावर होत गेला. जमिनीतील पाण्याचा साठा आता खूप खोलवर गेला आहेच, परंतु खूपच थोडासा शिल्लक राहिलेला आहे. पुढील काळात जर असेच घडत राहिले तर फारच वाईट परिस्थिती निर्माण होणार आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे इसवी सन 2007च्या सुमारास पाण्याचा फार मोठा प्रश्न देशासमोर उभा राहील. पाऊस जिथे जास्त होईल तिथे तलाव धरणे वाहून जातील व पिण्याच्या तलावातील पाणी दूषित होऊन पिण्यासाठी निरुपयोगी होईल. दुसरीकडे समुद्राच्या पाण्याची उंचीही सर्वत्र वाढत गेलेली दिसून येईल. 5 फुटांपासून 16 ते 18 फुटांपर्यंत पृथ्वीवरील सागर किनाऱ्यावर काही ठिकाणी पाणी वर चढलेले दिसेल. समुद्राचे पाणी असे वर चढण्याचे प्रकार अधूनमधून आत्ताही दिसू लागलेलेच आहेत. एकंदरीत अभ्यास केला तर तुमच्या हे लक्षात येईल की असे दुष्काळ प्रत्येक संतांच्या काळात, अधिकारी पुरुषांच्या काळात येत गेलेलेच आहेत.
आणि अशावेळी त्या अधिकारी पुरुषांच्या पुण्याईनेच त्या संकटांची तीव्रता कमी जाणवली.
आपणही कधी वाईट चिंतायचे नसते.
अशी संकटे आली की सामान्य माणसे बदलू लागतात.
देवावर श्रद्धा ठेवू लागतात. जोपर्यंत ईश्वरी शक्ती सर्व सुखे देत असते
तोपर्यंत त्यांची किंमत व महत्त्व सामान्यांना समजत नसते.
पण हेच जेव्हा प्रकर्षाने पटतं, ईश्वरी सत्ता अशी आहे की तिच्या पुढे कोणाचे चालत नाही. फार पूर्वी राजा दशरथ हा मोठा सार्वभौम राजा होऊन गेला. त्याला 3 राण्या होत्या, परंतु त्याला पुत्रसंतती नव्हती. अखेरीस त्याला ईश्वराला शरण जाऊन पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ करावाच लागला. तुम्ही या सर्व गोष्टींचा अभ्यास करा व श्रद्धावान व्हा. भगवान श्रीरामाचे काळात, श्रीकृष्णाचे काळात दुष्काळ नाही, पण संहार मात्र नाईलाजाने झाले. ईश्वर सेवा प्रत्येकाने जरूर करावीच. त्याची सेवा केली की निसर्ग सुद्धा सहाय्य करू लागतोच. ईश्वर हा दयाळू आहे व तो क्रूर नक्कीच नाही. त्याला भक्तिभावनेने काही मागितलं तर तो नक्कीच सहाय्य देत असतो, पण त्यासाठी आपला दर्जाही सर्वांनी वाढवलाच पाहिजे. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.